नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. बीडमध्ये ज्योती मेटे वंचितकडून निवडणूक लढविण्याची शक्यता. पंकजा मुंडे, बजरंग सोनवणे यांच्या विरोधात तगडा प्रतिस्पर्धी ठरणार. सांगलीत शिवसेना माघार घेणार का? अंतिम तोडगा काढण्यासाठी विश्वजित कदम पुन्हा दिल्लीला रवाना, विशाल पाटीलही सोबत. राजू शेट्टींचा उद्धव ठाकरेंवर निशाणा, म्हणाले मला पाठिंबा देणार होते पण त्यांच्याच पक्षातील भाजप विरोधात नसलेल्यांनी चावी फिरवली. नाना पटोले भर सभेत एका खासदाराच्या मृत्यूची कामना करतात, हा असंवेदनशीलतेचा कहर, देवेंद्र फडणवीस यांची टीका. वंचित बहुजन आघाडीला मोठा धक्का. यवतमाळ वाशिमचे उमेदवार अभिजित राठोड यांचा उमेदवारी अर्ज झाला बाद, चुरस वाढली. महाविकास आघाडीतील बिघाडास अशोक चव्हाण जबाबदार, जाणीवपूर्वक घोळ केल्याचा काँग्रेसला संशय, नाचता येत नाही म्हणत चव्हाणांचे प्रत्युत्तर. मद्रास एचसीचा सवाल, पंतप्रधानांचा शो दाखवणे गुन्हा कसा? पोलिसांकडून मागितले उत्तर. शाळा व्यवस्थापनाने मुलांना हा शो पाहण्यासाठी नेले होते. नितीन गडकरी यांच्या विरोधात निवडणूक आयोगात तक्रार. प्रचारादरम्यान शाळकरी विद्यार्थ्यांचा वापर केल्याचा काँग्रेसचा आरोप. आणि काँग्रेसचे 5 न्याय 25 गॅरंटीचे न्यायपत्र जाहीर. 400 रुपये मजुरी, गरीब महिलांना वार्षिक 1 लाख, MSP कायदा आणि जातनिहाय जनगणनेचे आश्वासन. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांच्या विरोधात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाच्या वतीने बजरंग सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शरदचंद्र पवार गटाच्या वतीने ज्योती मेटे यांनी उमेदवारीची मागणी केली होती, मात्र त्यांना उमेदवारी न देता बजरंग सोनवणे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. आता बीड लोकसभा मतदारसंघात ज्योती मेटे या वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर निवडणूक लढणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर शिवसंग्रामचे कार्यकर्ते ज्योतिताईंनी वंचित बहुजन आघाडीकडून लोकसभेची निवडणूक लढवावीच अशी आग्रही मागणी सोशल मीडियाच्या माध्यमातून करत आहेत. बीड लोकसभा निवडणुकीतील महायुतीच्या अधिकृत उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते शुक्रवारी बीड शहरातील संचेती बिल्डिंग MSEB कार्यालयासमोर जालना रोड बीड येथे लोकसभा जिल्हा प्रचार कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. त्यानंतर लागलीच पंकजाताई यांच्या अध्यक्षतेखाली बीड मतदारसंघातील सर्व बूथ प्रमुख, शक्तीप्रमुख, सुपर वॉरियर्स, जिल्हा व तालुका पदाधिकारी, सर्व आघाड्यांचे पदाधिकारी, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, उपसरपंच तथा सर्व कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. यावेळी खासदार प्रीतमताई मुंडे, राजेंद्र मस्के, राजेश्वर चव्हाण, कुंडलिक खांडे, योगेश क्षीरसागर, सलीम जहांगीर, शुभम धूत, अमर नाईकवाडे, मुन्ना फड, संतोष हंगे, राणा डोईफोडे यांची उपस्थिती होती. बीड लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ते प्रथमच जिल्ह्यात दाखल झाले. आष्टी तालुक्यातील कडा येथे जिल्ह्यातील जनतेचा सन्मान आणि स्वाभिमान राखण्यासाठी आपण लोकसभेची निवडणूक लढवत आहोत. जनता निवडणूक हाती घेऊन मला निवडून देणार आहे, यात कसलीही शंका नसल्याचे देखील त्यांनी यावेळी सांगितले. सर्वसामान्य जनता माझ्याबरोबर असल्याने विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास त्यांनी बोलून दाखवला. यावेळी माजी आमदार साहेबराव दरेकर, महबूब शेख, राम खाडे, परमेश्वर शेळके, विठ्ठल गुंड, किशोर हंबर्डे, सुनील नाथ, दीपक खिळे यांच्यासह शरद पवार गटाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडके, आष्टी. आणि आता बातमी पोलीस असल्याची बतावणी करत एका प्रवाशाला लुटल्याची. धाराशिव जिल्ह्यातील कडकनाथ वाडी तालुका वाशी येथील नंदकुमार माणिकराव कुलकर्णी वय 52 वर्षे हे सध्या परभणी शहरात वास्तव्यास आहेत. ते साडूच्या मुलाच्या लग्नासाठी दुचाकीवरून तर त्यांची पत्नी ST बसने भोसा तालुका पंढरपूर येथे दिनांक 1 एप्रिल रोजी गेले होते. लग्न उरकल्यानंतर कुलकर्णी हे दुचाकीवरून तर त्यांची पत्नी ST बसनेच दिनांक 4 एप्रिल रोजी परत परभणीकडे निघाले असता कळंब रस्त्यावरील मांजरा नदीचा पूल ओलांडून मांगवडगाव शिवारात पद्मावती मंगल कार्यालयाजवळ आले असता त्यांच्या पाठीमागून दुचाकीवर आलेल्या दोन लोकांनी त्यांना थांबण्यास सांगितले आणि पोलिसी ड्रेसवरील ओळखपत्र दाखवून आचारसंहिता चालू असल्याचे सांगत तुमची बॅग चेक करायची आहे असे म्हटले आणि खिशातील पत्नीचे दागिने, हातातील अंगठ्या व ब्रासलेट काढून बॅगमध्ये ठेवण्यास लावून त्या दोन लोकांनी हातचालाकीने हे 4,85,000 रुपये किमतीचे दागिने लंपास केले. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्याबरोबर जवळच नदीवर चेक पोस्टवर असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना कुलकर्णी यांनी हा प्रकार सांगितला. या प्रकरणी इसुप वडगाव पोलीस ठाण्यात अज्ञात दोन व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. मुस्लिम धर्मियांचा रमजान ईद आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यात शांतता नांदावी या उद्देशाने व गुन्हेगारांमध्ये धाक आणि सर्वसामान्य जनतेला बीड पोलीस आपल्यासोबत असल्याचा संदेश देण्यासाठी बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक धोंडीपुरा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि त्यानंतर बार्शी नाका असा बीड पोलीस दलातर्फे आज दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी रूट मार्च काढण्यात आला.
जिथे कमी तिथे आम्ही या सामाजिक भावनेतून पेठबीड शहर विकास कृती समितीचे अध्यक्ष तथा माजी उपनगराध्यक्ष अमृत काका सारडा यांचे सामाजिक कार्य सतत सुरू असते. अमृत काका यांच्यातील माणुसकी पुन्हा एकदा पाहावयास मिळाली आहे. बीड शहरातील मोंढा रोडवरील असलेल्या अमरधाम स्मशानभूमीतील शवदहन स्टँडची गेल्या अनेक दिवसांपासून दुरावस्था झाली होती. नगरपालिकेकडे वारंवार पाठपुरावा करूनही नगरपालिकेने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. मात्र याबाबत अमृत काका सारडा यांनी या तात्काळ दखल घेऊन पुढाकार घेत पेठबीड शहर विकास कृती समिती व सारडा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने नवीन शवदहन स्टँड उपलब्ध करून दिले आहे.
या बीड शहरामध्ये पेठबीडच्या जी स्मशानभूमी आहे त्याची परिस्थिती शवदहन स्टँडची बिकट झालेली आहे. त्यामुळं पेठबीड विकास कृती समिती व सारडा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते सतपाल लावट असेल, संजय महाद्वारे, जयंत राऊते, सुरेश बनसोडे, कांबळे, इगडे, आमचे सर्व मित्र यांनी एक ठरवलं की आपल्या स्मशानभूमीमध्ये ह्या जो शवदहन स्टँडचा आम्ही पूर्ण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एक शवदहन स्टँड, 2 स्टँड करायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तर ते आम्ही स्वतः पेठबीड समिती व सारडा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं एक दोन दिवसामध्ये आम्ही या ठिकाणी पूर्ण करून देणार आहे.
लोकसभा निवडणुकीचे सध्या वारे जोरात वाहत असून बीड लोकसभा निवडणुकीबाबत गेवराईतील मतदारांकडून विविध क्षेत्रातील विविध पक्षाचे कार्यकर्ते व संघटना लोकसभेच्या धर्तीवर राजकीय घडामोडीविषयी विचारमंथन व चर्चा करण्यासाठी दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी जालना रोडवरील सिद्धिविनायक कंपाऊंड या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी तालुक्यातील मान्यवरांनी या बैठकीला उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकाकडून करण्यात येत आहे. ही बैठक संजय भाऊ काळे, अध्यक्ष, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती गेवराई यांच्या अध्यक्षतेखाली ठेवली असून बैठकीला सामाजिक संघटना, आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगर परिषद सदस्य, सरपंच, प्रतिष्ठित नागरिक, डॉक्टर, वकील, व्यापारी, पत्रकार यांनी उपस्थित राहून बीड जिल्ह्यातील राजकारणाला दिशा देण्याचे आवाहन ॲडव्होकेट शिवाजीराव सोळंके, शामराव गायकवाड पाटील यांनी केले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.